घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, जानेवारीपासून होणार महत्त्वाचे बदल. शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं अर्थात RBI 1 जानेवारी 2025 पासून शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या विनातारण पीक कर्जाची मर्यादा वाढवून 2 लाख रुपये केली आहे. आधी ही मर्यादा 1,60,000 रुपये होती. RBIचे चीफ जनरल मॅनेजर श्रीधरन यांनी 6 डिसेंबर 2024 रोजी जारी केलेल्या पत्रकानुसार सर्व कमर्शियल बँक व ग्रामीण बँकांना ही नवीन कर्ज मर्यादा लागू करण्याचे निर्देश दिले. यामध्ये फेब्रुवारी 2019च्या मार्गदर्शक सूचनांचा आधार घेत वाढती महागाई व शेतकऱ्यांच्या वाढत्या खर्चाच्या पार्श्वभूमीवर ही सुधारणा करण्यात आली आहे. पहा, याआधी 2019मध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड अर्थात KCC योजनेअंतर्गत देण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या होत्या. त्याअंतर्गत शेतकऱ्यांना 4% व्याजदरानं 1,60,000 रुपये विना तारण कर्ज दिलं जात होतं. आता ही मर्यादा 2 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कृषी व्याज सवलत योजनेअंतर्गत 3 लाख रुपयांपर्यंतचं पीक कर्ज शून्य व्याज दरानं दिलं जातं. त्यासाठी पंजाबराव देशमुख कृषी व्याज सवलत योजना राबवली जाते. पहा, आता RBIच्या नव्या सूचनानुसार 3 लाख रुपयांपर्यंतच्या पीक कर्जावर 4% व्याज सवलतीचा लाभ शेतकऱ्यांना देण्याचे निर्देश आहेत. बँकांनी आपल्या कर्जदार शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवावी अशी ही सूचना करण्यात आलेली आहे. तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.